सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर. आवक 277 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त 4615 रुपये, तर सर्वसाधारण दर 4550 रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक 27 क्विंटलची, कमीत कमी दर 4545 रुपये, जास्तीत जास्त 4576 रुपये, तर सर्वसाधारण दर 4560 रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक 76 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये, जास्तीत जास्त दर 4606 रुपये, तर सर्वसाधारण दर 4570 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा. आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 4400 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक 54 क्विंटलची, कमीत कमी दर 2300 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर 3800 रुपये. पुढची बाजार समिती आहे वरोरा खांबाडा. आवक 8 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर 3940 रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक 97 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये, तर सर्वसाधारण दर 4500 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.